सध्या सर्वत्र छावा चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य गाथेवर आधारित या चित्रपटांची सगळीकडे प्रशंसा होतीये. मात्र गणोजी शिर्केंच्या वंशजांनीच या चित्रपटातल्या काही दृश्यांवर आक्षेप घेतलाय. त्यामुळे यावरनं आता नवा वाद सुरू होण्याची शक्यता आहे. पाहूयात.
गणोजी शिर्केंच्या वंशजांचा छावावर आक्षेप. छावामधली चुकीची दृश्य काढा, अन्यथा रोषाला सामोरं जा. दीपक राजे शिर्केंचा दिग्दर्शकांना इशारा. छत्रपती संभाजीराजेंच्या शौर्यशाली इतिहासावर आधारित छावा चित्रपटाबाबत आणखी एक वाद उफाळून आलाय. समस्त मराठी जनांच्या पसंतीला उतरलेल्या छावा चित्रपटाबाबत राजे शिर्के घराण्यानं आक्षेप घेतलाय. चित्रपटाच्या माध्यमातून राजे शिर्के घराण्याची बदनामी करण्यात आली. चुकीची दृश्य काढून टाका, अन्यथा आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असा इशारा दीपक राजे शिर्केंनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांना दिलाय.
आमचा साफ एकच मागणी आहे, चित्रपटामधील आक्षेपार्ह राजे शिर्के परिवाराची जी बदनामी होते ते लवकरात लवकर ते वगळून यावे आणि पुन्हा प्रकाशित ते जे काय बदल करून पुन्हा प्रकाशित करावं. खूप सुंदर चित्रपट बनवला आहे. चित्रपट पाहताना शहारे येतात, जगापुढं खूप सुंदर मेसेज जातोय, छत्रपती संभाजीराजे जगाला कळतात, परंतु त्यातला खलनायक आपण चुकीचा दाखवलाय हे मी उतेकरांना सांगू इच्छितो. मी उतेकरांना मी जाहीर आवाहन करतो, लवकरात लवकर त्यांनी या चित्रपटाचं पुनर् बदल करून प्रकाशित करावा, अन्यथा तुम्हाला गुन्हे नोंद करण्यात येईल. तुमच्यावर खूप मोठा रोष राजे शिर्के परिवार आणि सर्व आप्तेष्ट मंडळी, आमचे सगळे पाहुणे, सर्व राजे परिवार सर्व एकत्र येऊन तुम्हाला रोषाला सामोरं जावं लागेल.
छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांनी केलेल्या लढाया आणि औरंगजेबानं त्यांचे केलेले हाल याबद्दलचा इतिहास मांडलाय. यात कान्होजी आणि गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळेच संभाजी महाराज हे औरंगजेबाच्या तावडीत सापडले असं दाखवण्यात आलं. यावरच राजे शिर्केंनी आक्षेप घेतलाय. या चित्रपटात इतिहासाची मोडतोड केली, जाणीवपूर्वक इतिहास बदललाय, आमच्या घराण्याविरोधात षडयंत्र करत बदनामी केली जाते, कुठलाही पुरावा नसल्याचा आरोप दीपक शिर्के यांनी केला.
छावा हिंदी चित्रपट प्रकाशित झाला, त्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासामध्ये खूप वेगळ्या चुकीच्या पद्धतीने प्रकाशित केलेला गेला आहे. तो प्रदर्शित झालेल्या चित्रपटामध्ये राजे शिर्क्यांची प्रत्यक्ष बदनामी केली. कुठलाही ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावा नसताना सुद्धा या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजे शिर्के परिवारावर परिमाण प-, परिवाराला जी बदनामी केली त्यांच्या निषेध म्हणून आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये उपलब्ध आहोत.
या चित्रपटामध्ये शिर्के सरदारांची बदनामी करण्यात आली, त्यामुळे चित्रपटातला तो प्रसंग हटवण्यात यावा, अन्यथा चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक तसंच छावाच्या प्रकाशकांविरोधात न्यायालयात खटला दाखल करण्याचा इशारा त्यांनी दिला.
तुम्हाला आबरू नुकसानीचा शंभर कोटीचा दावा सुद्धा आम्ही ठोकणार आहोत. त्यांना लिगल नोटीस दिलेली आहे. आम्ही लवकरात लवकर राज्य शासनाला सुद्धा याची नोटीस दिली आहे. राज्य शासनाला पण विनंती करतो, असे सामाजिक तेढ निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत, कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतुपूर्वक कट इथं साध्य होऊ नये म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजे शिर्के परिवाराला जो अन्याय होतोय तो कुठं थांबला पाहिजे.
छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा छावा चित्रपट सध्या चर्चेचा विषय आहे. एकीकडे बॉक्स ऑफिसवर जादू केलेल्या छावा चित्रपटावर आता राजे शिर्के घराण्यानं आक्षेप घेतलाय. गणोजी शिर्केंच्या वंशजांनी चित्रपटातल्या काही दृश्यांवर आक्षेप घेतल्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. अरुण मेहत्रे, zee चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.